भूमीत नारायणपूरच्या या भव्य नगरीत आज एक नंबर केला, ह्याच्यासारखं आमचं म्हणजे एक तुम्हाला सांगतो भाग्य नाही कुठलंच की ह्या भूमीत एक नंबर करणं म्हणजे भाग्यवंताचंच काम.
हां बर बर
आम्ही काहीच करू शकत नाही.
बरोबर आहे.
बैल पळत असतो पण त्याला संच महत्वाचा असतो.
हां बरोबर आहे.
तर आमचा हा संच सगळा एवढा मजबूत आहे, त्याच्यामुळे आम्हाला काहीच अडचण येणार नाही. आणि या सगळ्या मंडळीने आम्हाला शेवटपर्यंत साथ दिली ना तर परमेश्वर आहे, सत्य वागलं की त्याचा बैल नक्की पळतो. तीन चार वर्षापूर्वी बकासूरने इथं एक नंबर केला होता. तिथून पुढे जो बकासूर एक नंबरला पळायला लागला तर आजपर्यंत सुद्धा बकासूर आजही एक नंबरलाच पळतो. त्या मैदानचं ह्या मैदानचं एक वैशिष्ट्य आहे की या पावनभूमीत जो गुलालात राहील तो बैल अगदी कायम शेवटपर्यंत कुठल्याही नंबरात राहू द्या पण नक्की गुलालात राहणार.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत हवेली तालुक्याचे अ, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे तालुका अध्यक्ष आणि सरपंच संतोष शेठ मोडक. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपली भेट झाली होती मगाशी फायनलसाठी पात्र बैल, आणि आज कसं वाटतंय फायनल तुम्ही जिंकली?
एकदम आनंद वाटतो वाटतोय या दत्तगुरूच्या पावनभूमीत नारायणपूरच्या या भव्य नगरीत आज एक नंबर केला, ह्याच्यासारखं आमचं म्हणजे एक तुम्हाला सांगतो भाग्य नाही कुठलंच की ह्या भूमीत एक नंबर करणं म्हणजे भाग्यवंताचंच काम आहे.
हां बर बर
तुम्हाला सांगतो, ड्रायव्हर आमचा तीन मैदान झाला हाच ड्रायव्हर गाडी आणतोय.
ड्रायव्हरनी कसं काय आज गाडी चालवली? बर बर आटील ड्रायव्हर.
हा ड्रायव्हर एक, अटल ड्रायव्हर एक, अटल ड्रायव्हर.
हां हां
ही सगळी मंडळी सोडायला आपला रफिक आहे, आपला बाबू आहे, ह्यांच्या सगळ्या एकजुटीशिवाय आम्ही काहीच करू शकत नाही.
बर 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 बरोबर आहे.
बैल पळत असतो पण त्याला संच महत्वाचा असतो.
हां बरोबर आहे.
तर आमचा हा संच सगळा एवढा मजबूत आहे, त्याच्यामुळे आम्हाला काहीच अडचण येणार नाही. आणि या सगळ्या मंडळीने आम्हाला शेवटपर्यंत साथ दिली ना तर परमेश्वर आहे, सत्य वागलं की त्याचा बैल नक्की पळतो, हे नक्की आहे.
बरोबर आहे. आता वर्षभर गुलाल
आता परमेश्वर देईल तोवर गुलाल आणि तोवर खेळत राहायचं. हा खेळ आहे, आज आपला आहे उद्या त्यांचा आहे, पण एक चांगल्या भावनेने खेळ खेळायचा.
खेळ. हां बरोबर आहे.
तुम्हाला माहिती आहे, ही माझी पहिल्यापासून एक वृत्ती आहे की सच्चाईने खेळ खेळतो मी कायम.
आज त्या प्रामाणिकपणाचं फळ मिळालं का दादा?
नक्कीच मला वर्षा दोन वर्षानंतर मध्ये वाईस बैल नेर झालती, परंतु या सगळ्या माझ्या मंडळींच्या एक शुभेच्छेमुळं आज हा आमचा संच एवढा मजबूत झालाय.
बर बर हां
हे बैल पाहुण्यांचा आमचा चिक्या चिक्या हे गुरु, या बैलांनी आज आम्हाला अगदी चांगल्या पद्धतीने समाजात आणलं.
चिक्या गुरु. मित्रांनो, चिक्या आणि गुरु हा नारायणपूर. दादा, आपली मगाशी मुलाखत फाटीवरती चालू होती, त्यानंतर निकाल पु पुकारला गेला. काय कसा आनंद आहे सांगा मला.
आज तसं जर विचार केला तर ह्या आनंदाचं कुठल्याही आपण याची याची किंमत करू शकत नाही.
हां बर
एवढा आनंद आमच्या सगळ्या टीमला झाला की आज आपण ह्या नारायणपूरच्या एक पावनभूमीत आज आपण या ठिकाणी आपल्या दत्त मंदिराच्या ठिकाणी आपण एक नंबर केलेला आहे.
हां बरं बरं
तरी सगळं आमची टीम आणि ह्या सगळ्या टीमला मी शुभेच्छा देतो.
बरं
त्यांनी जे दिवसभर एक कष्ट केलं सगळ्यांनी, उन्हात अनात बैल धरून हे करून, ड्रायव्हर असतील, सोडणारे असतील.
बरं मुलांनी ड्रायव्हर कोण कोण होता आज?
आता आप्पा ड्रायव्हर कारुंडे आणि अटील ड्रायव्हर चामखाडा हे ड्रायव्हर होते आज.
बर हां, तामखेडा ते होते.
हो, आता तुम्हाला सांगतो, सुट्टीला आपला संभाजी एक होते भोसले, त्याच्यानंतर रफिक होता, त्यानंतर बाबू होता मोरगावचा.
आणि कोण कोण मुलं कशी मदत करतात सांग, नाव सांग. बर बर
आणि ही सगळी मंडळी दिवडीची मंडळी, ही पोरं सगळी ही आहे, त्यांची नावं अण्णा सांगतीलच, पण आता हे अण्णा फा आपले आप्पा फाटे आहेत, ही मंडळी सगळी आहेत.
हां हां बर
त्या सगळ्या मंडळींना मी एक शुभेच्छा देतो, त्या आभार व्यक्त करतो.
बरं हां
आणि आज एक कळालं की आपण या मुख्या नंदीला जर मनापासून त्याची सेवा केली तर तो कधीही आपल्याला खाली बघून देत नाही.
हां बर
त्याचा आज एक तुम्हाला प्रायश्चित्त सांगतो, कारण हा बैल इथून सहाशे किलोमीटरवरचा आहे, शेगावचा बैल आहे.
हां बर बरोबर
आमचे गजानन शेगावकर आमच्या मित्राचा बैल आहे की त्यांचा बैल आहे.
हां हां
आणि तो बैल त्यांनी एक विश्वासाने आपल्याकडे एक लहान बंधू म्हणून माझ्याकडे पाठवलेला आहे.
बर
त्या बैलाने आज लगातार तीन मैदानात बैल फायनलला आहे. मा ह्याला सासवडला पाच नंबर केला, आपल्या बेलसरला एक नंबर केला आणि आजही बैलाने एक नंबर केला.
आणि ह्याच्याविषयी काय सांगताल?
आणि हा आमचे मावस भाऊ अण्णा झेंडे यांचे मित्र विवेक गुले, सोन्याभाऊ गुले यांच्या पाहुण्याचा पहिले या सोन्याभाऊ तुम्ही बी इथं या, किरण शेठ जाधव, विकी पवार,
हां, नाव काय त्याचं? बरं
हा बैल चाळीस गावचा आहे.
हां,
त्यांनी असाच प्रेमापोटी की त्यांना उद्योग व्यवसायामुळे बैल पळवायला जमत नाही किंवा पुण्यात मोठे मोठे मैदान आहेत, तर त्यांनी पाहुण्याकडे बैल पाठवून दिला. त्यांनी निस्वार्थपणे या नंदीची सेवा केली, त्याच्यामुळं हा नंदी कधी हा शिवराजा कधी मान खाली घालून देणार नाही, एवढी मला नक्की गॅरंटी आहे.
विशेष म्हणजे ह्या मैदानाला फार महत्व महत्त्व आहे पुणे जिल्ह्यामध्ये. ह्या मैदानात जो बैल पा एक नंबर करतो, गुलाल करतो, तो कायम गुलालात राहतो वर्षभर.
तुम्हाला सांगतो, तीन चार वर्षापूर्वी बकासूरने इथं एक नंबर केला होता. तिथून पुढं जो बकासूर एक नंबरला पळायला लागला तर आजपर्यंत सुद्धा बकासूर आजही एक नंबरलाच पळतो. त्या मैदानचं ह्या मैदानचं एक वैशिष्ट्य आहे की या पावनभूमीत जो गुलालात राहील तो बैल अगदी कायम शेवटपर्यंत कुठल्याही नंबरात राहू द्या, पण नक्की गुलालात राहणार, असा आम्हाला एक चांगला अनुभव आहे.
आता ह्यातल्या खरेदीचा काय विचार आहे का तुमच्याकडे, का सांभाळायला घेतला आहे?
नाही नाही, ही बैल खरेदीचा विचारही नाही आणि पुढली मंडळी विकणार नाही. फक्त एक तुम्हाला सांगतो, रक्ताच्या नात्यापेक्षा एक जोडलेलं नातं फार श्रेष्ठ असतं, असं या दोन्ही बैलांबदले आमचा एक अनुभव आहे.
त्यातनंही झालेलं आहे त्यातनं.
हा, त्यातनं ही बैल आलेली आहे, कुठला खरेदीचा विचार नाही, आम्ही घेतलेला नाही. आणि ती मंडळी सुद्धा शेवटपर्यंत कुठला बैल विकणार नाहीत आणि कुणाच्या दुसऱ्या दावणीला देणार नाही, याची एक आम्हाला फार गॅरंटी बी आहे. तुम्हाला सांगतो,
आता ही तिकडनं एवढ्या लांब आल्यानंतर पैऱ्याची काय अडचण येत होती का दादा?
बैल इकडं आल्यानंतर आम्हाला कुठली अडचण आली नाही, कारण हा मावस भाऊ दोन मैदानात आम्ही एकत्रच पळतोय.
हां बर
आणि पहिल्यांदा आल्यानंतर आमच्या मामाचा मुलगा महाराष्ट्र केसरी दत्ता गायकवाड त्यांच्या राजाबरोबर पळालो आम्ही, तिथं बैल स्टार्टलाच गुलालात राहिला बैल हा.
बर बरं बरं गुलालात राहिला, बरोबर आहे.
हो,
आणि त्याच्यानंतर दुसरं?
दुसरं बेलसरला हाही हीच गाडी पळाली, टू व्हीलर गाडीची मानकरी झाली.
बर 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 बर.
आणि त्यानंतर आम्ही एक ठरवलं की जोपर्यंत आपली गाडी घरची गाडी आहे, जोपर्यंत गुलालात राहील तोपर्यंत फोडायचीच नाही, कारण कुणाला पैरं मागण्यापेक्षा घरची गाडी आहे तोपर्यंत आम्ही कायम जोपर्यंत ही गाडी कायम जोपर्यंत आदतची मैदानं राहतील तोपर्यंत आमची ही गाडी फिक्स पळणार.
आता ही कायम प पळणार का जोडी? हां, कारण दादा तुम्हाला अनुभव भरपूर आहे बैलगाडी शर्यत क्षेत्रातला. पैरे मोडून गुलाल होत नाही, पैरे टिकल्यानंतर कायम राहतो गुलाल.
नाही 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 तुम्हाला सांगतो, पहिलं एक पहिलं बैलगाडी क्षेत्र होतं, दोन दोन वर्ष एक पायरा चालायचा.
बर,
आज लोक काय करतात, आज याच्या संघ पळायचं, उद्या त्याच्या संघ पळायचं, ह्यात बैलांचे मन जुळत नाहीत.
बरोबर.
माझ्या अनुभवाप्रमाणे जी गाडी गुलालात राहील, गुलाल तुटपर्यंत ती गाडी कधीच कुणी फोडू नये, एक माझं असं म्हणणं आहे प्रत्येकाला.
हां, बरोबर. आता मैदान कसं केलं नारायणपूरकरांनी?
मैदान नारायणपूरवाल्यांनी फक्त आदतचं घेतलं, त्याच्यामुळं बेचाळीस ते त्रेचाळीस गट झाले.
हां, बरोबर.
फार सुंदर आठ आठ नऊ नऊ गाड्या पळाल्या, फार सुंदर हे केलं, अगदी उजाडात फायनल केली, कुणावरही अन्याय नाही, कुणावर समजा कुठला पाहुणा रावळा त्यांनी हे केला नाही.
हां,
मी एक तालुका प्रमुख असल्यामुळं हवेलीचा बारीक लक्ष ठेवलं होतं, पण त्यांनी कुठली चूक अशी सांगण्यासारखं कुठलंच मैदान केलेलं नाही.
त्याचबरोबर आज पुरंदर तालुक्याचे अध्यक्ष बाबाराजे जगताप सुद्धा दिवसभर बसून होते, काय सांगाल त्यांच्याविषयी?
हो, बाबा राजे दिवसभर बसून होतं आणि बाबा राजांची ही जबाबदारीची, जसं मी हवेलीत दिवसभर बसून असतो तसं बाबा राजांनी दिवसभर बसून पुढे काही जे निर्णय थोडेफार इकडे तिकडे पंचांना थोडेफार वाटले हे करायचे, तर बाबा राजांनी अगदी रास्त निर्णय दिले आणि चांगले एक त्यांच्या जबाबदारीने तालुका प्रमुख असल्यामुळं त्यांनी छान मैदान पाडला पार पाडलं बाबा राजांनी बी.
हां, बरं, चालतंय. चला, धन्यवाद दादा, तुम्ही असंच कायम गुलालात राहू आणि परत एकदा आम्हाला सरपंच संतोष शेठ मोडक वडकी यांचं नाव कायम ऐकायला मिळो.
धन्यवाद.